सर्टिफिकेट तर मिळणारच, पण त्याबरोबर जॉब आणि नॉलेज पाहिजे असेल तर फक्त स्टॉर्म सॉफ्ट्स मध्येच.
कोडिंग शिकायचं आता सॉफ्टवेअर कंपनीत. Admission open for all computer courses.
ना शिक्षणाची अट, ना वयाची अट. कोल्हापूर जिल्ह्यातील एकमेव सॉफ्टवेअर कंपनी जी कोडिंग क्षेत्रातील सर्व कोर्सेसचे ट्रेनिंग देते. Be job ready for on campus as well as off campus in the field of IT sector.
एकमेव कोडिंग क्षेत्रातील software company.
Quality certificate.
Computer कोर्सेससाठी मी जॉईन केले.
Stormsoft Technology.
Address: Ratna Plaza Building, Amrai Road, Mahasatta Chowk, Ichalkaranji.
Ichalkaranji व ग्रामीण परिसरातील विद्यार्थी विद्यार्थिनींना उत्तम व गुणवत्तापूर्ण शिक्षण मिळण्यासह सर्वांना प्रवेश मिळावा, एकही विद्यार्थी प्रवेशापासून वंचित राहू नये, यासाठी ताराराणी विद्यार्थी आघाडीच्या वतीने इचलकरंजीतील विविध विद्यालयामध्ये निवेदन देण्यात आले. माजी जिल्हा परिषद सदस्य डॉक्टर राहुल आवाडे यांच्या मार्गदर्शनाखाली विद्यार्थी आघाडीच्या वतीने जिल्हाध्यक्ष सुहास कांबळे, शहराध्यक्ष फहीम पाथरवट यांच्या नेतृत्वाखालील शिष्टमंडळाने गोविंदराव कॉलेज, श्री व्यंकटेश महाविद्यालय, दत्ताजीराव कदम Arts and Science Commerce College, कन्या महाविद्यालय आणि इतर सर्वच महाविद्यालयातील प्राचार्यांना भेटून वरील मागणीचे निवेदन दिले. यावेळी ताराराणी युवा आघाडी शहराध्यक्ष सतीश मुळीक, कार्याध्यक्ष तात्यासाहेब कुंभोजे, माजी नगरसेवक राजू बोंद्रे, भारत बोंगाडे, नितेश पवार, ताराराणी युवा आघाडी खजिनदार अक्षय बर्गे, शहर उपाध्यक्ष निखिल लवटे, उपाध्यक्ष सागर कम्मे, यश शेटके आदींसह विद्यार्थी उपस्थित होते.